तो गुंता केसातला गुंता सोडवण्या इतका सोपा असता तर सगळं गुपित जगासमोर असतं आज. पण तसं नाहीये ना. पावडर नीट लागलीये ना, कपडे बरे दिसतायत ना, आवरताना असले विचारच नाहीयेत आज डोक्यात. विचार एकच, कसे असतील ते पिरामिड्स? किती भव्य असतील, हात लावून बघायला मिळतील? आजपर्यंत फक्त इजिप्तचे पिरामिड्स माहिती होते, पण आता कळलंय की माझ्यापासून फक्त पन्नास मिनिटांवर आहेत तसेच पिरामिड्स. इथली भाषा कळत नाहीये एकतर. बसनी जाणं सुरक्षित असेल ना? नाहीतर मेक्सिकोतले रहस्यमय पिरामिड्स बघायला निघालेलं भारतीय कुटुंब रहस्यमय रीतीनं गायब असल्या बातम्या उद्याच्या पेपरात यायला नकोत. आवरून बाहेर आले तर आवी म्हणाला, बसनी नाही, आपण कॅबनी जातोय, पैसे तिथंच पडतायत, काय फार फरक नाही, शंभर एक पेसोच इकडं तिकडं. येताना वाटल्यास एक्सपिरियन्स घ्यायचा म्हणून बसनी येऊ. चला पटकन, दोनच मिनिटात कॅब येतेय खाली. खाली येऊन कॅब शोधतोय तर कुठं आहे? ती दुसऱ्या गेटला थांबलेली. पळत पळत पोहोचलो. आपल्यासारख्या सेम ब्रँड सेम मॉडेल्सच्या खूप कार्स आणि मोटरसायकल्स पण आहेत इथं. सकाळ सकाळची वेळ आणि एक वेगळीच लगबग दिसली हॉटेलजवळच्या रस्त्यावर. अच्छा, म्हणजे दर शनिवारी इथं बाजार भरतो तर. फूड स्टॉल्स, फळांचे स्टॉल्स, मांडामांड सुरू होती. अजून हायवेला लागलीच नाही तरी गल्लीतल्या रस्त्यांवर पण गाडी चांगलीच पळतीये की. वेगाची भीती असल्यामुळे मलाच तसं वाटतंय की काय काय माहीत. या पोराच्या एक पाया पडल्या पाहिजेत माहितीये. फिरायला जायचं म्हटलं की कितीही लवकर उठेल, अंघोळीला कुरकुर नाही की आवरायला नाही, या बाबतीत तरी शहाणं बाळ आहे बिल्लू. हा, आता लागली गाडी हायवेला. ड्रायव्हर काकांना मी समोरून बघितलंच नाहीये, पण माझ्या जागेवरून जो काही तीस पस्तीस टक्के चेहरा दिसतोय त्यांचा, तो सेम टू सेम आमच्या पप्पांसारखा आहे, माझ्या सासऱ्यांसारखा. असं वाटतंय पप्पाच घेऊन चाललेत आम्हाला Tiotihuacanला. हा, हेच त्या जागेचं नाव जिथं मेक्सिकोतले पिरामिड्स आहेत. आपण नक्की कुठे चाललोय हे बिल्लूला समजेल अशा भाषेत सांगायचा मी प्रयत्न करत होते.
टेक्नॉलॉजीच नव्हती की कसं बांधायचं घर, कसं बांधायचं म्हणजे आत्ता कसं बांधलं जातं की नाही का ते जे सी बी असतात खड्डा काढायला, अजून काही काही गोष्टी असतात, सिमेंट मिक्सर असतो की नाही, त्यावेळी नव्हता. सगळं हातांनी करायचं. दगड तिथपर्यंत न्यायचा तर तो असा ढकलत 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 खूप माणसांनी ढकलत न्यायचा, मग तो वर चढवायचा. विचार कर, एवढे वर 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 दगड चढवत एवढे ह्यूज बिल्डिंग कसे बांधू शकतात, पण त्यांनी ते बांधले आहेत, समजलं? ते असतात पिरॅमिड्स.
मधूनच त्याला रमवण्यासाठी बाहेरच्या गोष्टी दाखवत होते. आम्हाला तीन डब्यांची सिटी बस दिसली, केशरी ट्रेन दिसली, डोंगराच्या खांद्यावर दाटीवाटीनं चढून बसलेली निळी, जांभळी, पिवळी, गुलाबी घरं दिसली. म्हणजे चांगलंच शहरीकरण झालंय की इकडेही. थोड्याच दिवसात हे शहर डोंगराच्या डोक्यावर बसणार लक्षणच ती होती. बापरे, हा केवढा मोठा पक्षी मानव. पीक नसलेलं शेतही दिसलं आणि गावाला जाताना आपल्याकडे जाहिरातींनी रंगवलेल्या भिंती दिसतात त्याही दिसल्या. मग आला टोल नाका. बॉबी आणि स्ट्रॉबेरीवाले सोडले तर हाही खेड शिवापूर नाक्याचाच भाऊ. पण मी इथं सगळ्या बाबतीत सारखेपणा का शोधतीये? अंतराळवीर पण चंद्रावर गेल्यावर इथं पृथ्वीसारखं पाणी आहे का हेच पाहतात ना, आपल्यासारखी माती वातावरण आहे का बघतात ना.
हम्म, काय पण लॉजिक लावून समर्थन केलंय स्वतःचं. दिसला एकदाचा Tiotihuacanचा बोर्ड. मला वाटलं आलं, पण नाही, इथूनही ते बरंच लांब होतं. काका म्हणाले उतरा, इथंपर्यंतचाच रस्ता दिला होता तुम्ही. अब क्या करे, गुगल ट्रान्सलेट म्हणाला मैं हूं ना.
Más para que me dejes caer en la pirámide?
Eh, serían ochenta porque es para atrás.
ऐंशी पेसोजमध्ये डील डन झालं आणि काकांनी आम्हाला पिरामिडच्या दाराशी पोहोचवलं. वाटेवर भले मोठे निवडुंग दिसत होते, जे मी पहिल्यांदाच बघत होते. उतरल्यावर म्हटलं आधी पोटोबा, कारण एकदा आत गेलं की काही मिळणार नाही. ओ दादा या इकडे मिसळ गरम आहे, असंच काहीतरी बोलून आपल्याच टपरीवर येण्याची गळ घालणाऱ्या माणसाला आवी बळी पडला आणि मी गपगुमान त्यांच्या मागं गेले. जाऊ दे, लय डोकं लावण्यात अर्थ नाही, मिळेल ते खाऊ. मेनू कार्ड बघतीये तर स्पॅनिश नावांखाली इंग्लिश नावं, तीही नीट कळेनात. ओळखीचं काय आहे? पिना कोलाडा, हां हेच सांगूया. आवीनं मात्र त्याच्यासाठी आणि बिल्वसाठी नॉनव्हेज दोन डिश मागवला, सूप मागवलं आणि माझ्यासाठी बटाट्याच्या फिलिंगचा कसाडिया पण सांगितला. पत्र्याची भिंत झाकायला या सतरंजा लावल्या असाव्यात की अजून काही कारण त्यांनाच माहिती, पण जागा मिळेल तिथं मेक्सिकन्स रंग भरतात हे शंभर टक्के खरं. आधी तर ताईंनी कांदा लिंबू कोथिंबीरीची प्लेट दिली आणि मग दोन प्रकारचे सॉस आणि डब्यात टॉर्टिलाज. त्यानंतर आमचं जेवण आलं. मला या चवी अर्थातच नाही आवडल्या, पण हा पिना कोलाडा मात्र फर्स्ट क्लास. आवीला सूप आवडलं, चवीला चांगलंय म्हणाला. आवी बिल देत होता तोपर्यंत मी काकांच्या पाककौशल्यावर एक नजर टाकली. अख्ख्या जगात पर्यटन स्थळी असतात तशीच दुकानं इथंही. बिल्वसाठी एक टोपी खरेदी केली. मेक्सिको टोप्यांसाठी खूपच प्रसिद्ध आहे, पण ती अस्सल टोपी मात्र इथं नाही मिळाली. तिकीट खिडकीपाशी पोहोचलो. ना गर्दी ना लाईन, बहुतेक लवकर पोहोचल्याचा फायदा. तीन तिकीटं हातात होती आणि थोड्याच पावलांवर न उलगडलेलं ते रहस्य. मी चालत होते, तो डोंगर नजरेच्या टप्प्यात येत होता, पण अर्धाच दिसत होता. रस्त्याकडेचं एलिफंट कॅक्टस जरा जवळून बघितलं तर त्यावर निडर हातांनी केलेलं कोरीव काम दिसलं. अरे कॅक्टसच्या काट्यांना तरी घाबरा, याच्यावर कसली नावं टाकता, काहीतरी उगाच येडेचाळे. बोर्डवर लिहिल्याप्रमाणे बंदूक, कुत्रा, ड्रोन, आग काहीच नव्हतं आमच्याकडं. दोन्ही बाजूला दुकानांची लांबलचक रांग. आम्ही चाललोय चाललोय, जवळ आलं जवळ आलं वाटत असताना डोंगर मात्र आणखी लांब पळतोय. पारावरचा बारकासा रंगीत देवारा बघतीये, कपडे टोप्या बघतीये आणि अचानक वर नजर गेली तेव्हा दिसलं ते पिरामिड ऑफ the सन. तसं ते अजूनही खूप लांब होतं, पण जवळ गेल्यावर ते डोळ्यात मावणार नाही इतकं भव्य, म्हणून या चौथऱ्याची सोय असावी. पायाखालची चौथऱ्यावरची नक्षी आवडली मला, याचा करता मात्र आजही अनामिक. ही गोष्ट दोन हजार वर्षांपूर्वीची, म्हणजे आत्ता आम्ही जिथं उभे आहोत तिथं दोन हजार वर्षांपूर्वी झालेलं हे बांधकाम आहे.
कसा विश्वास ठेवायचा? हजारो वर्षात वादळ, पूर, ज्वालामुखी आगीला पुरून उरू शकतं Tiotihuacan. कसा विश्वास ठेवायचा की इतक्या वर्षांपूर्वीच्या माणसांनी काळ, वेळ, गणित, विज्ञान, दिशा या सगळ्याचा अचूक अभ्यास करून कोणत्याही तंत्रज्ञानाशिवाय फक्त या दोन हातांनी उभारलंय Tiotihuacan. बरं, हे फक्त एक पिरामिड नाही, अशा दोन हजार दोनशे छोट्या छोट्या पिरामिड्सच्या रचनांनी मिळून तयार केलेलं शहर आहे Tiotihuacan. या शहराचा शोध लावला ॲझटेक्सनी. तेराशे ते पंधराशे एकवीस दरम्यान मेक्सिकोत ॲझटेक साम्राज्य नांदत होतं. ही एक मेसो अमेरिकन सभ्यता होती. म्हणजे आजपासून जवळपास सातशे वर्षांपूर्वी जेव्हा ॲझटेक्स मेक्सिको सिटीच्या ईशान्य भागात आले तेव्हा त्यांना हा चमत्कार दिसला. ही एवढी आखीव रेखीव भव्य गोष्ट मानवी हातांनी बांधणं शक्यच नाही, हे देवाशिवाय कोणी बांधूच शकत नाही, यावर त्यांचा ठाम विश्वास बसला आणि त्यांनी या जागेला नाव दिलं Tiotihuacan. ॲझटेक्स बोलायचे त्या नावाटल भाषेतल्या या शब्दाचा अर्थ होतो देवांची जन्मभूमी. त्यांच्या मते ही इतकी पवित्र भूमी आहे की इथं देव जन्माला येत असावेत. त्यांनी या पिरामिड्सना मंदिर मानलं. सगळ्यात मोठ्या पिरामिडला नाव दिलं पिरामिड ऑफ the सन, जो आत्ता समोर दिसतोय. दुसऱ्या पिरामिडला नाव दिलं पिरामिड ऑफ the moon, ज्यांना ते सन टेम्पल आणि मून टेम्पल असंही म्हणायचे. माणूस वर्षानुवर्ष निसर्गपूजक असल्याचा हा आणखी एक पुरावा. हे सन टेम्पल आहे दोनशे तेहतीस पॉईंट पाच फुटांचं. इजिप्तचं जे सगळ्यात उंच पिरामिड आहे त्याच्याबरोबर अर्ध्या उंचीचं, पण गंमत म्हणजे दोन्हीचं बेस पेरिमीटर सेमच. एवढी दगडं कुठून आणि कशी आणत असतील, वर कशी चढवत असतील? हे एक पिरामिड बांधायला किती वेळ लागला असेल आणि कष्ट त्याची तर गणतीच नाही. ॲझटेक्सनी त हयात या जागेचं संरक्षण केलं. खरी गोष्ट तर यानंतर सुरू झाली. त्र्याऐंशी स्क्वेअर किलोमीटरचं एक लाख लोकवस्तीचं हे एवढं मोठं शहर वसवलं कोणी? इथला राजा कोण होता? माणसं कोण होती? त्यांची भाषा कोणती होती? त्यांचं राहणीमान कसं होतं? ते काय खात असतील? कसे जगत असतील? आणि हे सगळं मागं ठेवून गायब कसे झाले असतील? अशा अनेक प्रश्नांनी पुरातत्ववेत्यांना हैराण केलं आणि मग एकोणीसावं शतक संपता संपता सुरू झालं उत्खनन आणि संशोधन. हा विषय इतका खोल आहे की संशोधन आजच्याही तारखेला सुरूच आहे. युनेस्कोनं या जागेला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलं ते एकोणीसशे सत्याऐंशी मध्येच. या पिरॅमिडच्या आत एक बोगदा सापडला आणि त्यात हजारो वस्तू होत्या. कोरीवकाम केलेले शंख, मातीची भांडी, काही शस्त्र आणि चक्रावून टाकणारे मानवी सांगाडेही. या सांगाड्यांची मनगटं एकमेकांना बांधलेली होती, पाय एकमेकांना बांधलेले होते, सोबत मानवी दातांच्या माळा पण. यावरून असा तर्क लावला गेला की इथं नरबळीची प्रथा असावी. जर समूहाबाहेरचा माणूस दिसला तर त्याचा बळी देऊन देवाला नैवेद्य अर्पण केला जात असावा. अर्थात याही सगळ्या शक्यताच. हे शहरवासीय जगाच्या अशा भागातून स्थलांतरित झाले असावेत जिथं ज्वालामुखीचा उद्रेक झालाय, हाही एक अंदाज. पण ही माणसं डोकेबाज असणार हे नक्की. प्रॉपर प्लॅनिंग करून त्यांनी वसवलंय हे नवीन शहर. काटकोनात एकमेकांना छेदणारे रस्ते, मोठ्या सार्वजनिक इमारती, अनेक कुटुंब राहू शकतील अशा आजच्या भाषेतल्या अपार्टमेंट्स, असलं नियोजित शहर तेही दोन हजार वर्षांपूर्वी.
अशक्य वाटत असलं तरी उघड सत्य आहे. आजकालच्या शहरात राहतात तशी वेगवेगळ्या संस्कृती जपणारी माणसं राहिली इथं. त्यांनी व्यापार केला, राजकारण खेळलं, स्मारकं उभारली, निसर्गाला पूजलं. डोक्यावर पिसं पिसं असणाऱ्या एका सरपटणाऱ्या प्राण्याची कोरीव शिल्प सापडली इथं. हा त्या माणसांचा देव असावा बहुतेक, कारण त्याचं स्वतंत्र पिरामिड आहे इथं, फेदरहेड सरपंट पिरामिड. या पिसाच्या नागदेवतेच्या पिरामिडमध्ये दफन केलेले सांगाडे सापडलेत, ज्यात पुरुषांची संख्या स्त्रियांपेक्षा जास्त होती. ते योद्धे असावेत असा संशोधकांचा अंदाज. काहींचं म्हणणं असं की बलिदान दिलेली ही माणसं शत्रू असतील, तर काहींचं म्हणणं युद्धासाठी वापरली गेलेली कमी दर्जाची माणसं असतील. एक तिसरा प्रवाह असाही की हे राजघराण्याचे उच्चभ्रू रक्षक असतील. या माणसांबद्दल ठोस काहीच कळत नाहीये. ना त्यांची लिपी दिसतीये कुठे, ना काही चिन्ह. फक्त चित्र रंगवलेल्या भिंती आजही आहेत. कशापासून रंग तयार केलेत यांनी? इथं आमच्या कपड्यांचे रंग एका धुण्यात उतरतात आणि यांच्या रंगांना एक्सपायरी डेटच नाही. यांचा आणि आपल्या अजिंठावाल्यांचा फॉर्म्युला सेम तर नसेल. आणि हाईट माहितीये, या पिरामिडचं लेआउट कम्प्युटर सर्किट बोर्ड सारखं आहे. अर्थात हा योगायोग असूच शकतो, पण ही संरचना गिझाच्या तिरक्या रेषेतल्या तीन पिरामिडशी पण मिळती जुळतीये. आता याला मात्र ये संयोग कहा जाएगा कसं म्हणावं? थोडक्यात सांगायचं तर काही वस्तू आणि एकाच प्रकारच्या वास्तू याशिवाय एकही पुरावा न ठेवता पेहचान कोण म्हणत मोठं कोडं घालून ठेवलंय यांनी. मी सांगतेय त्या गोष्टीला अजून बरेच कंगोरे आहेत. एक एक पान उलगडायचं झालं तर कित्येक तासांचा व्हिडिओ कमी पडेल. मला जितकं समजून घेता येईल तितकं समजून घेतलं मी. शाळेत असताना इतिहास कधीच आवडला नाही आणि आता इतिहासाला स्पर्श करत तो शिकता येतोय. जगातल्या अद्भुत जागांवर चालता येतंय, हे सगळं अनुभवत पुस्तक आणि परीक्षांपलीकडे जगता येतंय, यासारखा आनंद नाही. दोन हजार एकवीस पर्यंत अगदी वरच्या थरापर्यंत चढता यायचं पिरामिड्सवर. त्याआधी तर आतमध्ये पण जाता यायचं. दोन हजार वर्षांपूर्वीचं जग प्रत्यक्षात बघता यायचं, पण नंतर मात्र त्यावर बंदी आली. कोणीतरी आगाऊपणा केला असणार, दुसरं काय. चला आता मून टेम्पल बघूयात म्हणून आम्ही पुढे निघालो. वाटेत आवीनं आमच्या सगळ्या मित्रांसाठी किचन्स घेतले. आता हे सगळं उजाड माळरान दिसतंय खरं, पण त्या काळी चांगलं गजबजलेलं असेल. कदाचित ही बाजारपेठ असेल. पण आत्ता या जागेवर लाल मोठ्या मुंग्यांनी आपली वसाहत केलीये. इथे जमिनीवर सगळीकडे दिसतायत या मुंग्या. बिल्वला हे सगळं कितपत कळतंय माहिती नाही, पण तो शांतपणे बघतोय सगळं. आमच्या बरोबरीनं भराभर चालतोय. मीनाताई आल्या असतील तेव्हा किती वेगळं असेल ना मेक्सिको. बऱ्याच सोयी नसतील तेव्हा, मी आवीला सांगतीये. या इथून त्याही चालल्या असतील. कितीतरी वाचून बघून बघता बघता टिपणं काढून मग लिहिलं असेल ना मेक्सिको पर्व. इथं आली आणि त्यांची आठवण येणार नाही असं होणार नाही. चालता चालता माझ्या मनात उगाच भारत एक खोजचं ते गुड टायटल सॉन्ग वाजतंय.
डोक्यावर पिसांचा मुकुट घातलेली माणसं डोळ्यासमोर येत आहेत. आणि आवी कुठल्या जगात? तर I P एलच्या. विराटचा महिमा या डोंगरांपेक्षाही विराट.
विराट कोहली एकोणपन्नास, एकोणतीस बॉल जिंकते आहे.
आता पुन्हा एकदा पिरामिड्सच्या घोळक्यात आलो आम्ही. मून पिरामिडचा बोर्ड दिसला. हे इथलं दुसरं मोठं पिरामिड. दिसायला सेम पिरामिड ऑफ सन सारखंच, पण आकार थोडा छोटा. असं म्हणतात की हेही एक मंदिर होतं. पाणी, प्रजनन आणि निर्मितीच्या देवतेची पूजा व्हायची इथं. अलीकडंच इथं पायथ्याशी उत्खनन झालं, ज्यामध्ये बळी दिलेल्या प्राण्यांचे, पुरुषांचे सांगाडे आणि कबरीच्या वस्तूही सापडल्या. हां, आत्ता मला कळलं की आवीच्या ऑफिसमधल्या लोकांनी त्याला का सांगितलेलं की Tiotihuacanला जाताना पांढरे कपडे घाल, तिथं ब्लॅक मॅजिकचा असर होतो. तरीच बऱ्याच बायका मला पांढऱ्या झगांमध्ये दिसत होत्या. देशोदेशी अंधश्रद्धा. मधोमध एका मोठ्या दगडाला द्यायची म्हणून सुरक्षा दिलेली. आम्ही बाकीच्या पर्यटकांना बघितलं की ते हा दगड ढकलून बघतायत. आपला पण हात लागला पाहिजे ना, मग आम्ही पण ढकलून बघणार. माझ्यापेक्षा कितीतरी पटीनं मोठं आहे ते धूड, पण नाही, तिकीट वसूल झालं पाहिजे ना. फिरता फिरता एक गाईड त्याच्या ग्रुपला काहीतरी वेगळं दाखवतोय हे लक्षात आल्यावर आम्ही थांबलो. बघितलं तर तो जिथं उभा होता त्या चौथऱ्यापासून खूप दूर असणाऱ्या पिरामिड समोर त्याच्याच ग्रुपमधल्या एकाला त्यांनी उभं केलेलं आणि इकडून तो हळू आवाजात जे बोलतोय ते तिकडच्या माणसाला स्पष्ट ऐकू जातंय, तो त्याप्रमाणे कृती करतोय. या पिरामिड करत्या निनाव्यांनी मला अजून इम्प्रेस केलं. तो प्रयोग आम्हीही करून पाहिला आणि यशस्वीही झाला. म्हणजे हा त्यांचा सभेचा मंच असणार. इथून राजा, प्रधान प्रजेला संबोधित करत असावेत आणि माईक शिवाय त्यांचं बोलणं दूरवर ऐकू जात असावं. कदाचित गाण्याचे कार्यक्रमही होत असतील. वाऱ्याचा वेग, दिशा विचारात घेऊन विज्ञानाचा अभ्यास करून ते स्टेज डिझाईन करणारा तो इंजिनियर त्याच्या वर्गातला रँचो असणार. आता गर्दी वाढायला लागली आणि ऊनही. इथं सावली नाही, त्यामुळे टोप्यांचा धंदा जोरात. सुवेनियर्स विकणारी मंडळी तर चिक्कार. बघावं तिकडं पाच बाय पाचच्या जागेतली रंगीत वस्तूंची छोटी छोटी दुकानं. जिन्नस तर असे की बघत राहावं, अख्खं दुकानच्या दुकान आवडून जावं. आठवण म्हणून एखादं फ्रीज मॅग्नेट घेऊ म्हणत म्हणत चार चार मॅग्नेट कोण घेतं, आम्ही घेतले. ते बघ तिकडं त्यांनी काढलेलं पुमाचं चित्र आहे. आवीनं सांगेपर्यंत मी चित्रापर्यंत पोहोचले. आतापर्यंत आरामात झोपलेलं कुत्रं नेमकं तेव्हाच उठलं आणि थेट कुंपणाच्या आत जाऊन परत झोपलं. म्हणजे फक्त यालाच आत प्रवेश. ऊन खायला पिरामिड चढून वर जात असेल, पाऊस आल्यावर पिरामिडच्या आत जाऊन पण झोपत असेल, आतलं सगळं बघत असेल. जाऊ दे, तर मुद्दा कुत्र्याचा नाही, पुमाच्या चित्राचा आहे. माहितीचा बोर्ड होता तिथं, पण तो स्पॅनिशमध्ये. मनात मेक्सिकोच्या पर्यटन विभागाला म्हटलं, अख्ख्या जगाला स्पॅनिश येतं असं का वाटतं तुम्हाला? ओला आणि ग्रासियस पलीकडे काय नाही कळतो आम्हाला. वय वर्ष दोन हजार असलं तरी पुमात अजूनही जीव होता. फिकट तोंडानं चांगला डौलात चालत होता.
आता बाहेर पडू आणि बस बघू असं ठरलं. बाहेर पडता पडता पण नजर आजूबाजूला घुटमळत होती. सूर्यनारायणाचं देऊळ अजून दिसतंय का बघत होती. ते दिसत होतं. अजून पुढची हजारो वर्ष दिसत राहणार होतं. इथे सापडलेल्या गोष्टी वस्तुसंग्रहालयात ठेवल्या असतील का बघावं म्हणून आम्ही रस्त्याला लागलो. एवढी रंगीत दुनिया आहे दोन्ही बाजूला, बिल्लू काहीतरी मागणार असं मला वाटत होतंच, पण त्यांना काहीच नाही मागितलं. मीच बासरी घ्यायची का म्हटल्यावर ग्रीन घे एवढंच म्हणाला. ज्योतिबाच्या डोंगरावर पिपाणी घेतल्यावर पोरं कशी वाजवत सुटतात तसा सुटला बिल्व. याच बसनी परत जायचं होतं आम्हाला, पण आधी म्युझियम बघायचं होतं. बघेल तिकडं लाल माती आणि निवडुंगच निवडुंग. काय देखणी दिसतीये बोगनवेल, लाल भडक. म्युझियममध्ये गेलो तर फार थोड्या वस्तू होत्या तिथं, पण अगदी जपून ठेवलेल्या. मातीच्या वस्तू, भांडी, काही लाकडी वस्तू, पुतळे अशा काही गोष्टी. किमान भांड्यांवर तरी नावं टाकायची हो. आमची भांडी बघा, जेव्हा केव्हा हंडा उत्खननात सापडेल तेव्हा तो कुणी कुणाला कोणाच्या लग्नात सप्रेम भेट दिला सहज कळणार, तारखेसहित. अजून काही फालतूगिरी सुचायच्यात बाहेर पडलं पाहिजे. मेक्सिको महामंडळाची बस हात दाखवा एस टी थांबवा योजनेत येते की नाही माहिती नाही, गेली तर दुसरी कधी तेही माहिती नाही. बाहेर पडता पडता मी गुलाली बोगनवेल बघतीये, कॅक्टसची बाग बघतीये, पण डोळ्यासमोर अजूनही ती अनामिक माणसं आणि त्यांनी वसवलेलं शहरच दिसतंय. आपली सिंधू संस्कृती तर पाच हजार वर्ष आणि आत्ताच्या नवीन संशोधनानुसार आठ हजार वर्ष जुनी आहे. मला पुस्तकातल्या पानावरच्या कोपऱ्यातलं ते सुबक नगर रचनेचं ब्लॅक अँड व्हाईट चित्र आठवतंय. एकदा भेटलं पाहिजे त्या दंडभर बांगड्या घातलेल्या बाईंना, मुद्रेवरच्या बैलाला. त्या महास्नानगृहाचे अवशेष नेमके कुठे आहेत गुगलला विचारलं पाहिजे. तरी बरं त्या माणसांनी बरेच पुरावे सिंधुलिपी तरी मागं ठेवलीये. पण या इथल्या माणसांचं काय? बसमधून जाताना लांबून पुन्हा सूर्याचं देऊळ दिसलं. वाटलं अजून किती वर्ष लागतील हे गूढ उलगडायला. पूर्ण उत्खनन तर झालंच नाही अजून. हे सूर्याचं देऊळ अजून किती वर्ष पोटातलं गुपित अंधारात ठेवेल? त्यांना एखादा किरण तरी फेकावा त्या अंधारावर. शास्त्रज्ञांना काहीतरी दिशा दाखवावी आता. सूर्याच्या प्रकाशाला सत्याचं एकक मानतो ना आपण, मग आता किमान स्वतःच्या नावाला तरी जागावं त्यानं आणि पृथ्वीच्या अंतापर्यंत जगावं त्यानं.